दादा नमस्कार.
नमस्कार ताई.
कुठलं गाव आपलं?
कोंडिग्रे.
तालुका?
शिरोळ तालुका, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा? जिल्हा कोल्हापूर. काय तक्रार होती ह्याच्या आधी कालवडीची तुमच्या?
कालवड काय स्वतः डॉक्टरकडे भरलं होतं, पण ते धरतच नव्हतं.
बरं.
मग तुमचं नाव आमच्या मित्राकडे कळालं.
हां.
मग त्यांच्याकडे तुम्हाला मी संपर्क साधला, तुमचं ट्रीटमेंट झालं.
हां.
पहिल्याच दणक्यात कालवड गाभला राहिली.
अं, आपलं होमिओपॅथी औषध द्यायच्या आधी किती वेळा भरलेला?
एक सात आठ वेळा तर भरलं होतं की.
कमीत कमी सात आठ वेळा.
सात आठ वेळा.
मग त्याच्यावर की एकवीस दिवसाला माज येत होता का येत नव्हता?
माझं त्याच्यानंतर होमिओपॅथिक दिल्यानंतर पहिल्या माझं त्याचं रेडी पाडी गाभ लागली.
गा- नाही, औषध द्यायच्या आधी माज रेग्युलर येत होता काय नव्हता?
नाही, कमी जास्त बरं होत होतं की.
होत होतं.
कमी काय?
मग औषध दिल्यावर तहान भूक त्यांचं सगळं वाढले?
काय वाढली की, दणदणी चालते.
कालवड चांगली झाली.
होय, होय.
ती कालवड आता कुठं आहे मग?
ते विकलं सोडा मी, आज जरा प्रॉब्लेम झाला म्हणून.
हां हां हां.
म्हणजे पण माझ्यातनं होत नाही म्हणून.
तुमच्या हातनं होत नाही, धारतेन काढायचं म्हणून विकला.
धार निघाला. आमच्या घरी- मी सर्व्हिसला असल्यामुळं.
कालवडीला काय प्रॉब्लेम नव्हता?
काय कालवड काय आल्या आल्या दणक्यात पसंत करून आला त्यानं.
नेलेत.
होय.
तरी आपला होमिओपॅथी औषधाला किती खर्च आलता त्याला?
काय नाही, एकच डोस की.
चारशे रुपयाचा?
चारशे रुपये.
एक डोस?
एकच डोस.
मग डॉक्टर येऊन डायरेक्टला औषध दिलं का येऊन?
डायरेक्ट आला, भरीवला.
नाही, डॉक्टर होमिओपॅथी औषध जे दिलं तुम्हाला ते येऊन डायरेक्ट औषध दिलं काय लक्षणं घेऊन विचारून गर्भाशय?
हा. हो, सगळं अगदी शेण कुठे घालतंय, काय कुठे घालतंय, वैरण किती खातंय, पाणी किती पितंय, काय करतंय, कसं बसतंय, कसं उठतंय, उड्या मारते का नाही, का सगळं हे विचारतात.
माहिती विचारली?
हा.
सगळी माहिती विचारली?
हो, सगळी माहिती.
माहिती विचारून मग दिल्यानंतर डोस दिला?
डोस दिला.
डोस दिल्यावर ती गाभण झाली?
का मग काय डॉक्टर इथला कुठला बी डॉक्टरांनी भरवलं.
हां.
अं, आमचं साळुंकेच.
यड्रावचे स- विनोद डॉक्टर.
साळुंके, डॉक्टरांनी भरवलं आणि विनोद साळुंके.
विनोद साळुंके. एकदा एका सिमेंटला गाभ लागली.
विषय विषय संपला त्याचा.
क्लिअर झाली ना?
Clear झालं.
काय अडचण नाही. आता बाकी शेतकरी जे आता जनरली कालवडी दमवाल्यात, रेड्यात आल्यात म्हणून कापायला देत, त्यांना काय सांगणार?
हा. काय नाही, तुम्हाला फोन एक फोन केला की संपला विषय बघा. म्हणतात आता मी आता ब- रेडी कालवडीचे पैसे करून आणि आता रेडीला आणि पहिला ट्रीटमेंट तुमच्याकडेच घ्यायचं म्हणून आता बोललं, ते आता औषध दिले बघा.
दिलंय, चालू आहे. समाधानी आहे तुम्ही होमिओपॅथी उपचारबद्दल?
एक नंबर आहे.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार मग मान डॉक्टरांचं औषध?
हे घ्या म्हणून सांगा शंभर टक्के.
रिझल्ट आहे?
शंभर टक्के घ्या, दुसरं काय कुठं काय करतो बसू नका म्हणून सांगा.
लक्षणं सांगितलं की रिझल्ट पक्का येतोय.
रिझल्ट पक्का.
चालतंय. नाव, गाव, तालुका एकदा सांगा.
माझं नाव संदीप सिद्धू खिलारे, मुक्काम पोस्ट कोंडिग्रे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद दादा.
ओके.